मित्र हो नमस्कार. अजित पवार यांच्या मृत्यूनंतर पक्षाची धुरा सुनेत्रा पवार यांनी त्यांच्या खांद्यावर घेतली आहे. मात्र महायुतीतील दोन महत्त्वाचे घटक पक्ष आणि त्यांच्याकडून अजित पवार गटाची होणारी गळचेपी, दुसरीकडे पक्षांतर्गत पक्षात राहूनच पक्षातील लोकांचे पाय ओढणारे काही नतदृष्टी पदाधिकारी, अशा अनेकांचा सामना सुनेत्रा पवार यांना भविष्यात करावा लागणार आहे. तो सामना नेमका कोणाकोणाशी होणार आहे, त्यामागे सुनेत्रा पवार कशा पद्धतीनं त्याला सामोरे जाऊ शकतात, याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय विचारमोती. मित्रो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण अजित पवार यांच्या खांद्यावर पक्षाची धुरा असताना त्यांच्यासमोर नेमकी कोणती आव्हानं होती ते पाहू. अजित पवार यांच्या निधनापूर्वी ते पक्षाचे सर्वेसर्वा होते. शरद पवार गटातून बाहेर पडल्यानंतर, शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर एक वेगळा गट स्थापन केला आणि त्यांनी अजित पवार यांनी भाजपशी हातमिळवणी केली. पण भाजपशी हातमिळवणी करण्यात त्यांचा खूप चांगला हेतू होता की सत्ते वाचून जेव्हा वेग सत्तेपासून जेव्हा वेगळं राहायला लागतं तेव्हा कार्यकर्ते, पदाधिकारी वेगवेगळे विकास कामं अडून राहतात, कार्यकर्ते पदाधिकारी यांना निधी मिळत नाही, त्यामुळे मरगळ येते पक्षामध्ये. ती येऊ नये, विविध विकास कामं मार्गी लागावी, जेणेकरून पुढच्या काळात त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून निवडणुकीला सामोरे जा जाण्याच्या वेळेला पक्षाला सोपं जातं. हा त्यांचा एक उदात्त हेतू होता. पण त्यांनी ज्यांच्याशी हातमिळवणी केली त्या भाजपसारखा पक्ष त्यांच्यासमोर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भाजपचंच मोठं आव्हान या दोन घटक पक्षांना आहे. दोन घटक पक्ष म्हणजे शिंदेसेना असेल किंवा अजित पवार गट, या दोन्ही पक्षांना गिळंकृत करण्याचं काम भाजप छुप्या पद्धतीने करतोय. अजित पवार गटाला नामोहरम करण्याचे प्रयत्न महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाले. अजित पवार अजित पवारांचं निधन झाल्यामुळे एक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये त्यांची कामगिरी चांगली राहिली. तरीसुद्धा भविष्यात सुनेत्रा पवार यांना खूप मोठ्या आव्हानांना सामोरे जावं लागणार आहे. सांगायचं झालं तर सुनेत्रा पवार यांना प्रशासकीय अनुभव खूप कमी आहे. खूप कमी म्हणजे नाहीच म्हटला तरी चालेल. राजकीय पक्षाची धुरा त्यांनी खांद्यावर घेतली आहे. तो पक्षीय पातळीवर कसे निर्णय घ्यावे, पक्षीय कामाचा अनुभव तो सुद्धा त्यांच्याकडे कमी आहे.
त्यामुळे त्या ह्या सगळ्या पद्धतींना, सगळ्या गोष्टींना सामोरे कसे जाणार हे महत्त्वाचं आहे. सांगायचं झालं मित्रांनो तर अजित पवार यांच्यासारखा खं यांच्यासारखं खंद नेतृत्व असतानासुद्धा त्यांना पक्षांतर्गत अनेक गोष्टींना सामोरे जावं लागलं. ते स्व त्यांच्या स्वतः वादग्रस्त विधानं कधीकधी ते करायचे, पण अलीकडच्या काळात त्यांच्यामध्ये एक प्रगल्भ नेतृत्व लोकांना दिसू लागलं होतं. मात्र पक्षांतर्गत असलेले पदाधिकारी अमोल मिटकरी असतील किंवा यांच्यासारखे अनेक लोक असे आहेत की जे वाचाळवीर आहेत, काहीही बोलतात, त्यांना आपण लोकप्रतिनिधी असल्याचं भान राहत नाही आणि अशा वेळी त्यांना सांभाळून घ्यायचं, मीडियाला सामोरे जायचं आणि लोकांचा प्रक्षोभ थांबवायचा, ही आव्हानं सुनेत्रा पवार यांना भविष्यात पेलावी लागू शकतात. आणि जर ती आव्हानं थोपवायची असतील तर कुठेतरी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना किंवा लोकप्रतिनिधींना एक कडक शब्दात समज देणं आणि त्यांच्यावर आपला अंकुश ठेवणं हे सुनेत्रा पवार यांना प्राधान्यानं काम करावं लागणार आहे. कारण मित्रांनो कसं असतं, बाहेरचा भेदी जो असतो, बाहेरचा भेदी त्याला भेदण्याची आपली एक मानसिकता असते, पण घरचा भेदी जेव्हा घर पोखरायला निघतो तेव्हा ते पेलणं खूप कठीण असतं. सुनेत्रा पवार यांना पक्षाची जी अजित पवारांच्या काळात होती त्याच्याहीपेक्षा चांगली शिस्त पक्षामध्ये ठेवावी लागणार आहे. पदाधिकारी कमी असले तरी चालतील, पण जे असतील त्यांनी पक्षाच्या वरिष्ठांना, पक्षनेत्यांना अडचणीत आणण्याचं काम करू नये असा एक संदेश पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधीमध्ये सुनेत्रा पवार यांना द्यावा लागणार आहे. सध्या सुनेत्रा पवार यांच्यासोबत खंबीरपणे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे उभे आहेत, पण भविष्यात अजित अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र आले तर त्यांची अवस्था काय होईल हे सांगता येत नाही. हे मी अशा याच्यासाठी बोलतोय की कारण या दोघांनाही अजित पवार आणि शरद पवार गट एकत्र येऊ द्यायचे नाही आहेत. खरंच सांगायचं झालं तर सुनेत्रा पवार यांना घाईघाईत त्यांचा शपथविधी उरकणं हे जे नि हा जो निर्णय आहे तो सर्वस्वी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी घेतल्याचं बोललं जात आहे. कारण शरद पवार गट जर एकत्र आला तर भविष्यात राजकीय समीकरणे बदलू शकतात. म्हणजे सत्तेच्या समीकरणात काही बदल होणार नाही, पण राजकीय समीकरणं बदलू शकतात हे भाजपला माहिती आहे. आणि प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे जे जे या पक्षाचे आता वरिष्ठ झालेले नेते झाले, तसे ते वरिष्ठ नेते होते, पण आता निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचं मोठं योगदान राहणार आहे. सुनेत्रा पवार या जरी राष्ट्रीय अध्यक्ष पक्षाच्या झाल्या असल्या तरीसुद्धा मगाशीच मी म्हटलं त्याप्रमाणे पक्षीय कामाचा त्यांच्याकडे फार अनुभव नसल्यामुळे या दोघांवरही त्यांना अवलंबून राहावं लागणार आहे. त्यामुळे आपल्यावर जेव्हा निर्णय प्रक्रियेची धुरा येते त्यावेळी हे दोन पदाधिकारी कसा निर्णय देतात, सुनेत्रा पवार यांना कोणता सल्ला देतात, त्यावर पक्षाची पुढची वाटचाल आणि भविष्य अवलंबून राहणार आहे. मित्र हो, सांगायचं झालं तर सु आता आपण मी पक्षांतर्गत आव्हानं त्यांना सांगितली, पक्षांतर्गत आव्हानांबद्दल बोललो. या पुढचं आहे काय म्हण महत्त्वाचं म्हणजे महायुतीतल्याच घटक पक्षांचं त्यांच्यासमोर असलेलं आव्हान. मगाशी मी तुम्हाला म्हटलं की भाजप हा एक डायनॉसॉर आहे, तो स्वकीयांना पहिला गिळंक गिळंकृत करतो, विरोधक तर त्यांनी शिल्लकच ठेवलेले नाहीत. त्यामुळे आता त्यांचे विरोधक त्यांच्याच बरोबर असणारे मित्र हे त्यांचे विरोधक झालेले आहेत. शिंदे सेनेला नामोहरम करण्याचा ते खूप प्रयत्न करतात आणि बहुतांशी ठिकाणी केलंसुद्धा. ज्या ठिकाणी शिंदे सेने वाचून सत्तेमध्ये सत्ता स्थापन करता येत नाही त्याच ठिकाणी शिंदे सेनेबरोबर ते असणार आहेत भविष्यातलं सा चित्र सांगायचं झालं महाराष्ट्रातलं तर तुम्ही महानगरपालिका निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुका असतील, नगर परिषद निवडणुका असतील, तर त्याचे चित्र तुम्ही पाहिलात हे तिन्ही घटक पक्ष एकमेकांच्या विरोधात पण लढलेले आहेत. ज्या ठिकाणी मुंबई महापालिकेसारख्या ठिकाणी म्हणजे शिंदे सेने वाचून पर्यायच नव्हता त्याच ठिकाणी शिंदे सेनेशी युती करतील, बाकीच्या ठिकाणी शिंदे सेनेच्या खांद्यावर उभं राहून ते पुढं जाण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे भाजपसारखा डायनॉसॉर पक्ष पेलवणं आणि त्यांना सामोरं जाणं हे सुनेत्रा पवार यांच्यासाठी खूप मोठं काम असणार आहे. कारण पक्षीय पातळीवर जे काही डावपेच आखायचे असतात ते डावपेच आखण्यामध्ये सुनेत्रा पवार दोन पावलं का असेना मागे राहणार आहेत. आता प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासारखी मुरब्बी मंडळी हीच आता मुरब्बी मंडळी राहिली पक्षामध्ये, तर ते पक्षाला कसं हँडल करतात आणि करू देतात त्याच्यावर पुढचं काही डिपेंड असेल. भाजपसारखा पक्ष आहे, त्यांनी शिंदे सेनेला हळूहळू ताब्यात घेण्यासाठी व्यूहरचना आखलेलीच आहे. अजित पवार यांच्या निधनाचं जखम अजूनसुद्धा ओली आहे. जेव्हा ती जखम भरून निघेल त्यावेळी भाजप पक्ष अजित पवार गटाला आपल्याकडे ओढल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडे ओढल्याशिवाय म्हणजे आपल्या पक्षात ओढल्याशिवाय राहणार नाही. कारण भाजपची रणनीतीच अशी आहे की फक्त आणि फक्त भाजपच या देशात शिल्लक राहायला पाहिजे, इतर कोणीही पक्ष राहता कामा नयेत. ही भाजपची कूटनीती आहे. या सगळ्यांना सामोरे जाणं सुनेत्रा पवार यांच्यासाठी खूप मोठं आव्हान असणार आहे. मित्र हो, जाता जाता एक सांगेन, अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर शरद पवार पक्ष आणि अजित पवार पक्ष एकत्र येणं हे चांगलं होतं की वाईट होतं माहीत नाही, पण एका अर्थानं ते चांगलं होतं. कारण शरद पवार गटाची काही प्रमाणात का असेना अजित पवार गटाला साथ मिळाली असती, पाठबळ मिळालं असतं. आज गंमत अशी, आज गंमत नाही म्हणता येणार त्याला, आज एक वाईट परिस्थिती अशी आहे की एक महिला पदाधिकारी उपमुख्यमंत्री पदावर असेल किंवा पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावर बसलेली आहे. महिलांमध्ये बळ नाही, महिलांमध्ये राजकीय डावपेच आखण्याची शक्ती नाही असं मला म्हणायचं नाही. अशा अनेक महिला आहेत ज्या राजकारणात खूप मोठ्या स्तरावर पोहोचलेल्या आहेत, पण त्यांच्याकडे त्यांचं असं म स्वतःची व हे होते, स्वतःचा विचार होता. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी अनेक पातळ्यांवर अगोदर काम केलं होतं, जे ज्या बाबतीत सुनेत्रा पवार दोन पावलं मागे आहेत. त्यामुळे सगळ्या गोष्टी शिकून घेणं आणि वेळच्या वेळी सजग भूमिका घेणं, खंबीर भूमिका घेणं हे सुनेत्रा पवार यांना करावं लागणार आहे. कारण शरद पवार घराणं हे तुम्हाला माहिती आहे, पवार घराणं म्हटलं की महाराष्ट्राची ती एक पॉवर आहे. पवार घराणं ही महाराष्ट्राची एक पॉवर आहे. पण आता सुनेत्रा पवार यांनी हाक मारली मारायचं जर ठरवलं तर देशातील एक मोठा नेता त्यांच्यासमोर त्यांच्यासोबत असेल की नाही माहीत नाही. कारण महाराष्ट्राचा हा प्रगल्भ असलेला नेता खूप खचत चालला आहे, त्यांचं वयोमान झालेलं आहे. शरद पवार हे खंबीर नेतृत्व आता पक्षाचं काय म्हणतात ते पक्षाला कितपत सांभाळेल हे सांगू शकत नाही. त्यामुळे शरद पवार गटाला भविष्यात हे आव्हानं पेलावं लागणार आहे. शरद पवार यांची यांच्या साथीनं त्यांचं त्यांची जी प्रगल्भता होती, निर्णय घेण्याची क्षमता होती, मुत्सद्देगिरी होती, ती आपल्यामध्ये उतरवण्याचं काम शरद पवार गटाला असेल किंवा अजित पवार गटाला असेल करावं लागणार आहे. आणि भविष्यात आता बऱ्याच अंशी सुनेत्रा आपल्या सुप्रिया सुळे यांच्याकडे जबाबदारी पक्षाची शरद पवार गटाची गेलेलीच आहे. तर ह्यावेळी हीच वेळ आहे की या दोन्ही गटांनी एकत्र येणं. दोन्ही महिला जर एकत्र आल्या तर खंबीरपणे एक पक्ष करून तो मोठा उभा करण्यात दोन्ही पक्षाचं हित आहे. अन्यथा भाजपसारखा डायनासॉर पक्ष या छोट्या पक्षांना, आता छोट्या झालेल्या पक्षांना गिळल्याशिवाय राहणार नाही. एक है तो सेफ है ही भाजपचीच घोषणा आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांनी एक येणं, एकत्र येणं हेच त्यांच्यासाठी सेफ आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.